नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, मंत्रिमंडळ बैठकीत या कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय, सुधारित भत्त्यासहित थकबाकी पोटी खर्चास मान्यता आणि GR सुद्धा निर्गमित झालेला आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, औद्योगिक कामगार न्यायालयातल्या न्यायिक अधिकाऱ्यांना सुधारित भत्ते देण्याचा निर्णय मंत्रिमंडळात बैठकीत झाली, त्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे आणि त्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. राज्यातील औद्योगिक व कामगार न्यायालयातील न्यायिक अधिकाऱ्यांना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे दुसऱ्या राष्ट्रीय न्यायिक वेतन आयोगाने केलेल्या शिफारशीनुसार हे सुधारित भत्ते देण्यात येतील. 1 जानेवारी 2016 पासून हा निर्णय लागू करण्यास व त्याच्या थकबाकीपोटी 37,03,42,723 रुपये देण्यास मंत्रिमंडळाने कार्योत्तर मान्यता दिली. तसेच त्यासाठी येणाऱ्या 7,50,48,400 या मासिक आवर्ती खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.